मित्रांनो, इंग्रजी नववर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या गोड सणाचे औचित्य साधून आपण आपल्या ऑफिसमध्ये यज्ञ करू, जेणेकरून येणारं संपूर्ण वर्ष सुखा समाधानाचं आणि आनंदाचं राहील, अशी संकल्पना आमचे डिरेक्टर प्रियान सरांनी दिली आणि आम्ही सारेजण रेडी झालो. सकाळी रामाच्या प्रहरातच यज्ञ सुरू केला. या अग्निकुंडात सारे दुःख, दारिद्र्य, निगेटिव्हिटी जळून जावो अशी देवाजवळ प्रार्थना केली. गुरुजनांकडून आध्यात्मिक प्रबोधन सुद्धा झाले.
तो जो हमारा एटमॉस्फेयर होता है उसमें जितने अच्छे साउंड को हम वाइब्रेट करते हैं उतना ही ज्यादा माइंड जो है वो वैसे ही वर्क।
त्यानंतर यज्ञाभोवती प्रदक्षिणा घालून आम्ही हरे राम हरे कृष्णाचा जप केला.
ठीक है।
सर्व पूजाविधी झाल्यानंतर आम्ही पोटपूजा केली, म्हणजेच महाप्रसाद ग्रहण केला. अशी सर्व पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आम्ही निगेटिव्हिटीला पतंगासोबत हवेत उडवून आमची ऑफिसमधली मकर संक्रांत साजरी केली. तुम्ही मकर संक्रांत कशी साजरी केली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा.